एडीबी योजनेतून केरले ते नांदारीपर्यंत कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र माजगाव फाट्याजवळ रस्ता उखडून ठेवल्यानं या रस्त्याला चिखल गुठ्ठ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. या रस्त्यावर वाहनं घसरून अपघात होत असल्यानं ठेकेदारानं त्या ठिकाणी तातडीनं उपाययोजना करावी, अन्यथा रास्ता रोको करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. दीड वर्षापासून केरले ते नांदारीपर्यंत एडीबी योजनेतून कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू असून या कामामध्ये नियोजनाचा अभाव दिसून येतोय. ठेकेदार कंपनीला कामाच्या नियोजनाबाबत विचारणारं कुणीच नसल्यानं ठेकेदार मनमानी कारभार करतायत. माजगाव फाट्याजवळ रस्त्याची दुर्दशा झाली असून त्या ठिकाणी वारंवार अपघात होऊन नागरिक जखमी होत आहेत. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांकडे दुर्लक्ष करून रस्त्याच्या बाजू पट्ट्यांचं आणि पाईप घालण्याचं काम ऐन पावसाळ्यात सुरू केल्यानं मुख्य वाहतुकीचा रस्ता चिखलमय बनलाय. त्यामुळं वाहनं घसरून नागरिक जखमी होत असताना देखील ठेकेदार कंपनीचं रेटून काम सुरू आहे. तर माजगाव फाट्यावर बाजूपट्टीचा टाकलेला भराव खचल्यानं माजगाव, येवलूज, कसबा ठाणे, देवठाणे, खोतवाडी गावाकडे जाणाऱ्या वाहनधारकांना कसरत करत वाहनं चालवावी लागत असल्यानं नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. तिथला खचलेला रस्ता मुरुम खडी टाकून तातडीनं दुरुस्त करावा, अन्यथा रास्ता रोको करण्याचा इशारा परिसरातील नागरिकांनी दिलाय.